कच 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 कांदा कापताना बोट सुरीत न वाजली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. कच कच कांदा कापताना बोट सुरीत न वाजली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाई मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुण जेवला काय, पाहुण जेवला काय, पाहुण जेवला काय? कचकच कांदा कापताना बोट सुरीत न वाजवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. कचकच कांदा कापताना बोट सुरीत न वाजवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल एवढं बाई मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणा जेवला काय, पाहुणा जेवला काय, पाहुणा जेवला काय,
पाहुणा जेवला काय?
लोड शेडिंगचा वार मी होता तरी मी गेली बिजली, गावाला हाताला आलं न लसूण बाई मी लय घाबरली. लोड शेडिंगचा वार मी होता तरी मी गेली बिजली, गावाला हाताला आलं न लसूण बाई मी लय घाबरली. पक्याला धाडलं वान्या गडान चुल मी पेटवली, टाकताना फोडणी धुरान बाई मी केवढी घाबरली. पक्याला धाडलं वान्या गडान चुल मी पेटवली, टाकताना फोडणी धुरान बाई मी केवढी घाबरली. तुमच्यासाठी स्पेशल एवढं बाई मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? संभाळ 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 संभाळ. पाहुण जेवला काय, पाहुण जेवला काय,
पाहुणा जेवला काय, पाहुणा
जेवला वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. कचकच कांदा कापताना बोट सुरीत न वाचवली, हाताला चटका लागला तरी मी कढई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल एवढं बाई मी सोसल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुण जेवला काय, पाहुण जेवला काय, पाहुण जेवला काय,
पाहुणा जेवला काय, पाहुणा जेवला काय?
वजडी खाल्ली काय, खिमा आवडला काय? वजडी खाल्ली काय, खिमा आवडला काय? तांबड्याचा भुरका मारताना पाहुणा ठसका लागला काय? मग कसं आहे, पाया घेणार काय, खुरवी पाठवू काय, बिर्याणीतलं बेदान काजू लागलं काय? मग कसं आहे, वजडी खाल्ली काय, खिमा आवडला काय? वजडी खाल्ली काय, खिमा आवडला काय? तांबड्याचा हुरका मारताना पाहुणा ठसका लागला काय? या, पाया घेणार काय, खुरबी पाठवू काय, बिर्याणीतलं बेदान काजू लागले काय? तुमच्यासाठी स्पेशल एवढं बाई मी सोसाल, थोडं तरी सांगाल का नाही? पाहुणा जेवला काय, पाहुणा जेवला काय, पाहुणा जेवला काय? कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचली, हाताला चटका लागला तरी मी गडई तापवली. कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली. मला सगळ्यांच्या टाळ्या पाहिजेत, सगळ्यांच्या टाळ्या पाहिजेत. कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचली, हाताला चटका लागला तरी मी गडई तापवली. कचकच कांदा कापताना बोट सुरीतनं वाचवली, हाताला चटका लागला तरी मी गडई तापवली. तुमच्यासाठी स्पेशल केवढं बाई मी सोसाल, थोडं तरी सांगाल का नाही? टाळ्या तुम्ही वाजवाल का नाही? आव पाहुणा जेवला काय, पाहुणा जेवला काय, पाहुणा जेवला काय, पाहुणा जेवला काय? Thank you.
Hello.
Govind Tarate कुठे आहे? गोविंद तरटे कुठे आहे? या ठिकाणी पिंपरी चिंचवड RPI गटाचे युवक अध्यक्ष आमचे बंधू आणि RPIची बुलंद तोफ नेते धम्मरत्न गायकवाड यांचे या ठिकाणी आगमन झालं. एकदा जोरदार टाळ्यामध्ये त्यांचं स्वागत झालं पाहिजे. या धम्माभाऊ या. गोविंद आला का?
दादा घ्या.
Birthday birthday birthday. बार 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 दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, आप जियो हजारों साल, ये हमारी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, आहा, happy birthday to you Radha, happy birthday to you, happy birthday to you Radha, happy birthday to you. ये ना पुढं तर ये. यानंतर सागर बेंद्रे आपली सेवा सादर करणार आहेत. सागर बेंद्रे यांचं गाणं ऐकायचंय. आणि त्यानंतर आजचे सत्कार मूर्ती रामभाऊ अवघडे पण आपलं गाणं सादर करणार आहेत. त्याआधी सागर बेंद्रे आपली सेवा या ठिकाणी सादर करतील.
यांचे गुरु संतोष घाडगे.